मासे नाही, बारीक बारीक दिसतात मासे याच्यात. तू येशील ना उचलायला? तू उचलायला येशील ना? गावाला आलोय आम्ही. हे बघा, हे रामाचं मंदिर आहे इकडे. जय श्रीराम, जय श्रीराम. तेवढं नाव काढलं तरी सर्व आठवतो. ही बघा, भाऊजाई बसले तिकडे, दात घासते. दिसतेस काय तू? पाणी आहे बघा, उपी आले इकडे पावसातून. मी चप्पल दुसरी घातली आहे अशीच. बघा पाणी आहे, मासे आहेत वाटतं आतमध्ये. अशी गावाला उपयोग असते पाण्याची. हे ओरिजिनल पाणी आहे बघा. एवढी घरं आहेत गावाला, पण त्या घरात ना बिचारे माणूस एक एक फक्त, सर्व माणसं मुंबईला. काय करणार, पहिल्यापासून सवयच लावलेली लेकांना सुनाना, मग काय करायचं आता. आता मुंबई बसली तर मुंबईला राहणार, म्हणून आता सर्व मुंबईला. आता कोण बोलेल तुम्ही गावाला येऊन राहा, कोण राहीलच का गर्दीतून मुंबईच्या. नारळीची झाडं कशी लावलीत बघा इकडे. हे आमचं गाव नाही आहे, माझ्या भाऊजेचं गाव आहे, विरारच्या आईचं गाव आहे तिच्या. बघा किती छान वाटतं इकडे, खूप छान निसर्ग आहे. कोंबड्यांचा आवाज येतोय ना, गाडीचा आवाज ना कसला आवाज ना कावळ्यांचा आवाज. कावळे पण नाहीत गावाला. मंदिर असून पण बघा भटजी पण नाही. हे पोयनार आहे, पोयनार वाकवली मंदिर बघा. हे मंदिर मी तुम्हाला पाण्यात दाखवू शकते आता. हे बघा, दिसलं का? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आंघोळी करायला आलीस तू? ही आली मशिरी घेऊन आंघोळी करायला. हे डबक्यात आंघोळ करायला पाहिजे ना.
हा, ह्या पाणी घेऊन इथे धुतलं तर सर्व पाणी खराब होईल.
काय नाही, साफ नाही करायचं आता कोण.
हा, आता नळ आले लोकांकडे, कशाला साफ करतील?
पहिले ना पाऊस पडायच्या आधी ना सगळं साफ करून घ्यायचं हा इकडचं सगळं पडेल.
पाणी पियाला पण व्हायचं.
हा मग.
पियाचे पाणी.
गोड लागतो.
पियाचे पाणी इथला.
हो मग.
मग आता पाणी पियत नाही ना.
आता काय पिणार, आता सगळीकडे नळ आले.
आता नळ आले ना, आता पाणी नाही पियत या डबकातला. हे उपीलचं पाणी आहे, झरा झरा. साफ करायला पाहिजे होतं ना. हे माय, मोर ओरडतोय. मिठूची आठवण आली, म्याव म्याव करतोय. बाय.
उन्हाळ्याला जाऊया जाताना.
आता गप्प घरात चल ना, तर उन्हावर होईल इकडेच. येताना टाईम भेटला तर बघू. आलेले ते काम होऊन जाऊ दे पटकन. मंदिर ब.
पावसामध्येच वातावरण चांगलं आहे.
मंदिर ब पाण्यामध्ये दिसतंय. हा काय पाण्यात दिसतंय मला.
होय.
हम्म.
चल ये.